कृषी संदर्भात जर तुमचा एखादा व्यवसाय असेल, कृषी अवजारे, खते, औषधे, बी बियाणे, जनावरे अशा अनेक गोष्टींची तुम्ही विक्री करत असाल तर ग्राहकांना हवी असणारी प्रत्येक गोष्ट तुमच्याकडे उपलब्ध करण्यासाठी मोठ्या प्रमाणात तुम्हाला भांडवल गुंतवावे लागते, बरोबर ना? आपण जितके जास्त भांडवल गुंतवू आणि आपल्या दुकानांमध्ये विक्रीसाठी वस्तूंचा साठा जितका जास्त करू तितके आपल्याला जास्त ग्राहक मिळतील या अपेक्षेपोटी आपण दुकानांमध्ये जास्तीत जास्त वस्तू, व्हरायटीज उपलब्ध करून ठेवतो. पण यासोबतच आपल्या दुकानांमध्ये डेड स्टॉक वाढतो, म्हणजेच अशा वस्तूंची संख्या वाढते ज्यांना जास्त गिराईक नाही. पण आता ही आणि अशा अनेक कृषी व्यावसायिकांच्या समस्या चुटकीसरशी सोडवल्या जाणार आहेत टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने. हो, मी बोलत आहे AgroJagat Business या नवीन ॲपबद्दल. AgroJagat Business हे ॲप ॲग्रोजगत या वेगळ्या ॲपसोबत काम करते. कृषी व्यावसायिक त्यांची कोणतीही उत्पादने AgroJagat Business या ॲपच्या माध्यमातून गरजू शेतकऱ्यांपर्यंत अगदी सहज पोहोचवू शकतात. सामान्य शेतकरी त्यांच्याकडे असणाऱ्या ॲग्रोजगत या ॲपमध्ये ही उत्पादने सहज पाहू शकतात. ह्या साध्या दिसणाऱ्या प्रक्रियेमागे या ॲपचे अतिप्रगत आणि आधुनिक अल्गोरिदम ठरतो खरा हिरो. मी असं म्हणण्याचं कारण म्हणजे या अल्गोरिदममुळे नेमक्या अशा लोकांना आपली उत्पादने दिसतात ज्यांना खरंच त्या उत्पादनांची गरज आहे. त्यामुळे जो डेड स्टॉक आपल्यासाठी आहे त्याची संपूर्ण महाराष्ट्रात ज्याला गरज आहे त्यांच्यासमोर ॲग्रोजगत ॲपच्या माध्यमातून जेव्हा जाहिरात जाते तेव्हा आपले उत्पादन विक्री होण्याची शक्यता शेकडो पटीने वाढते. मग आहे ना ॲग्रोजगत ॲपमधील अल्गोरिदम खरा हिरो. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचा कृषी निगडीत व्यवसाय करत असाल तर लवकरात लवकर AgroJagat Business हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या. तुमची उत्पादने, तुमच्या सेवा यांबद्दल तुम्ही व्हिडिओ लिंकसुद्धा या ॲपमध्ये देऊ शकता, ज्यामुळे तुमचे ग्राहक बघू शकतात ते व्हिडिओज. अशा पद्धतीने तुमच्या व्यवसायाबद्दल, सेवेबद्दल लोकांमध्ये जागरूकता, उत्सुकता वाढवून तुम्ही तुमची विक्री वाढवू शकता. AgroJagat Business या ॲपमध्ये तुमची जी जी उत्पादने आहेत ती सगळी एका क्लिकमध्ये तुम्ही व्हॉट्सॲपद्वारे तुमच्या अपेक्षित ग्राहकांना पोहोचवू शकता. बिझनेस में जो दिखता है वही बिकता है और AgroJagat Business आपका हर एक प्रोडक्ट पूरे महाराष्ट्र में दिखाता है. मग वाट कसली बघताय? बिझनेस वाढवायचा आहे ना? मग ॲग्रोजगत प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि इन्स्टॉल करा. तुमच्या व्यवसायाची नोंद करा, लॉग इन करा आणि हवी ती जाहिरात तुम्ही स्वतःच बनवा आणि संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवा, फक्त AgroJagat Business या ॲपसोबत.